नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार कस्टर्ड सरबत बनवणार आहोत. आधी आपण ह्या सरबताचा प्रीमिक्स बनवणार आहोत, जे की तुम्ही दोन तीन महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकता आणि ह्या प्रीमिक्सपासून पूर्ण उन्हाळाभर तुम्ही सरबत बनवून पिऊ शकता. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
थंडगार कस्टर्ड सरबत बनवण्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये एक कप साखर घेते. मोजण्यासाठी तुम्ही एखादं भांडं सेट करा, वाटी, फुलपात्र वगैरे, आणि सर्व वस्तू एकाच भांड्याने मोजा. आता त्यानंतर यामध्ये अर्धा कप custard powder घेते. ही व्हॅनिला एसेन्सची custard powder आहे. त्यानंतर हे काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, पंधरा वीस बदाम, दहा पंधरा काजू, दहा बारा पिस्ते, एक चमचा मगजबी आणि पाच सहा वेलदोडे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, एखादं ड्रायफ्रूट्स नसेल तरी चालेल. तर सर्व जिन्नस भांड्यामध्ये काढून झाले आहेत. तर आता याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे पहा, अशी बारीक स्मूथ पावडर बनवून घ्यायची आहे. तुमच्याकडे custard powder नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर घेऊ शकता, फक्त त्यामध्ये येलो food कलर घालायचा. घरच्या घरी custard powder कशी बनवायची याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर तेवढं चेक करा. आता ही पावडर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स आणि केशर घालायचं. केशरमुळे सरबताला खूप छान रंग येतो आणि सरबत पिताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की खूप मस्त लागतात. तर हे आपल्या कस्टर्ड सरबताचं प्रीमिक्स तयार झालंय. एकदाच हे प्रीमिक्स बनवून ठेवलं की ते सहा महिन्यापर्यंत तुम्ही स्टोअर करू शकता. असं एअरटाईट बरणीमध्ये हे भरून ठेवायचं आणि याला फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात आवश्यकता नाही, बाहेरच हे व्यवस्थित टिकतं. चला आता ह्या प्रीमिक्सपासून सरबत कसं बनवायचं ते दाखवते. त्यासाठी मी अर्धा लिटर गाईचं दूध गरम करायला ठेवलंय. घट्ट पातळ गाईचं म्हशीचं कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता. आता आपण अर्धी वाटी दूध हे गार असतानाच यामधून काढून घेऊया. ह्या दुधाला आपल्याला आटवायचं वगैरे नाही, फक्त याला एक उकळी येऊ द्यायची. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण जे अर्धी वाटी दूध काढून ठेवलं होतं त्यामध्ये तीन चार चमचे प्रीमिक्स घालून हे मिक्स करायचं. दुधाऐवजी तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हे प्रीमिक्स मिक्स करू शकता. इकडे दुधालाही चांगली उकळी आली आहे, तर गॅसची फ्लेम कमी करून थोडं थोडं करून हे प्रीमिक्स यामध्ये घालायचं. एका हाताने हे ओतायचं आणि दुसऱ्या हाताने हे हलवायचं. हे लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होती. याला जास्त वेळ उकळायचं नाही, नाहीतर हे जास्त घट्ट होईल. याचा आपल्याला सरबत बनवायचा आहे, त्यामुळे हे एखाद मिनिट उकळू द्यायचं, फक्त कस्टर्ड शिजेपर्यंत. यामध्ये साखर वगैरे टाकायची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी प्रीमिक्समध्ये आपण साखर घातली होती. पण तुम्हाला जर सरबत अजून गोड हवं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला साखर घालू शकता. तर पाहू शकता सरबताचा रंग बदलू लागलाय, हलकासा पिवळसर रंग आलाय. तर इतकंच याला आपल्याला उकळू द्यायचंय. आता गॅस बंद करून याला थंड व्हायला ठेवायचं.
तर आपलं सरबत थंड झालंय, याची कन्सिस्टन्सी पहा. आता यामध्ये दोन तीन थेंब रोज इसेन्स, एक चमचा गुलकंद आणि बर्फ घालून हे मिक्स करायचं. उन्हाळ्यामध्ये गुलकंदामुळे पोटाला चांगला थंडावा मिळतो. तर हे सर्व घालणं ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. तर हे आपलं थंडगार कस्टर्ड सरबत तयार झालंय. तर ते आता आपण सर्व करूया. वरून जरा बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे. तर हे दोन मिनिटांमध्ये प्रीमिक्सपासून कस्टर्ड सरबत तयार झालंय. एन्जॉय.
चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.